नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत यवतमाळात. यवतमाळामध्ये मांग गारोडी हा समाज जो आहे, या समाजातील काही होतकरू मुलं आपला ॲटो व्यवसाय करून आपलं पोट जगवतात आणि त्याकरता आपण आज त्यांचा इंटरव्ह्यू लावणार आहोत. हा इथे इंटरव्ह्यू लावत आहोत. आपलं नाव?
बिरजू हाताकडे.
रोहन हातागडे.
राकेश उफाडे. धीरज हातागडे.
आणखी इथे कोण ऑटो पॉईंट? आपण हा ॲटो पॉईंट किती वर्ष झाली इथे सुरू आहे?
गेल्या वीस वीस पंचवीस वर्ष झाले आहे, पण आता नवीन अ, चालू आहे तर सात आठ वर्ष झालेले आहे.
अच्छा, आपल्या या ॲटो पॉईंटचा रीतसर परवाना आहे का?
नाही.
रुग्णालय आहे म्हणजे हा ॲटो पॉईंट आहे इथं नेताजी नगरला.
का जिल्ह्याचा मग इथे तुम्हाला हा पॉईंट आहे ना नेताजी नगरचा, आहे की नाही?
हा पॉईंट शासनाने दिलेलाच आहे. इथून मला असं वाटतं इकडं इथं तुम्ही एक बॅनर आहे, बोर्ड नाही लावला नेताजी ॲटो पॉईंट म्हणून.
हो, दिलेला आहे ना. हो, तर होतं इथं आणि सडकेचं काम होतं ना चालू, त्यांच्या वजन आम्ही काढून ठेवलेलं आहे.
अच्छा अच्छा. आणि जवळपास किती ॲटो चालतात इथून आपल्या?
अं, पंचवीस.
पंचवीस ॲटो. पंचवीस ॲटो चालतात. आणि पंचवीस ॲटोमध्ये सगळे आपलीच मुलं आहेत का?
हो,
नाही, बाहेरचे पाच आहे ना.
अच्छा, बाहेरचे पण, इतर समाजाचे पण आहेत.
हो, इतर समाजाचे पाच.
आणि तुम्ही कसं राहता इतर समाजासोबत मग?
ते मित्रमंडळी.
मित्रमंडळी सर.
एकसारखं. आणि नंबरवारी करता का काम?
नाही, नंबरवारी.
हो, नंबर वन.
का असं म्हणजे आवेरावी करता, दादागिरी करता की मला बा माझा मी नेतो, तू नको नेऊ असं?
नाही ना, तसं काही नाही, नंबरवारी.
नंबर. अच्छा, आणि तुमची कमाई होते का व्यवस्थित?
हो, जे आहे ते.
जो रोज भेटत दिल्याप्रमाणे
अंदाजे किती भेटते
तीनशे चारशे रुपये रोज कमवतो आम्ही.
पडतो?
हो.
आणि तुमच्या ॲटोचा मेंटेनन्स होते का व्यवस्थित?
नाही, मेंटेनन्स नाही होत. मग कसं आहे, एका दिवशी पॉसिबल नाही आहे तेवढे पैसे कमवणं.
बरं, मग आता याच्यात आणखी आपल्याला काय इम्प्रुव्हमेंट करता येईल की समजा जास्त पैसा कमवायचा असेल आपल्याला?
स्पेशल भाडे लागावा.
हां,
आणि कसं आहे, मेडिकलचा आम्ही वीस रुपये सीट घेतो आणि एका गाडीमध्ये आम्ही चार चार जण नेत असतो, अस्सी रुपये पर मिनिट.
अच्छा
आणि ॲटो एवढे असता असल्यामुळे तेवढा प्रगती होत नाही.
अच्छा. म्हणजे इथं पंचवीस ॲटो आहेत ना? आणि पंचवीस ॲटोंना सम पंचवीस आहेत ना? किती आहेत?
पंचवीस.
पंचवीस.
पंचवीस ॲटो आहेत. आणि या पंचवीस ॲटोवर समजा चारशे रुपये रोज असतो असं आहे का?
चारशे पाचशे रुपये रोज.
निघतो. बा जे आर टी ओ ऑफिसच्या काही नोटिसा वगैरे येतात का?
नाही नाही, आतापर्यंत काही आला नाही.
नाही, आत्तापर्यंत.
बर. आर टी ओ ऑफिसमधून आपल्याला जे त्यांचे नियम आहेत ते आपण फॉलो करतोय?
नाही
तुम्ही फॉलो नाही करत?
नाही.
म्हणजे तुम्ही आर टी ओ ऑफिसचे नियम फॉलो नाही करत का?
ते करावं लागेल ना.
ते करा लागेल. आम्ही म्हणजे कसं आहे, कोणाशी लायसन नाही आहे.
नाही नाही, हा हा तर तुमच्याकडे मग मी मला काय म्हणायचं आहे, आज तुमच्याकडे लायसन्स जरी नसेल पण तुम्ही कामं करता तर तुम्हाला तुमची पहिली प्रायोरिटी आहे की तुम्ही स्वतःचं लायसन्स बनवून घ्यावं.
हा मुद्दा जाऊ द्या. ॲटोसाठी जी वर्दी असते ती आहे का? नाही. अरे मग ती वर्दी घ्यावं लागेल ना. घेऊ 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 हो,
घेऊ घेऊ घेऊ.
अच्छा, म्हणजे तुम्हाला समजा याच्यात राहायचा जसं आता यवतमाळ जे आहे ते सध्या नगरपालिका आहे आणि उद्या चलून समजा महानगरपालिका झाली, हे कशासाठी असतं?
लायसन आहे ना. ॲटो पॉईंटचा ॲटो जे आहे, ॲटोचे कागदपत्र ते क्लिअर असावे. आहे आहे.
तुम्हाला हे सगळे नियम फॉलो करावे लागतील.
तर मग
ते फॉलो करावं लागेल.
आपल्या हाताने काही हे नाही झालं, ऍक्सिडेंट नाही झाला
मीटरच्या हिसाबानं
अपघात नाही झाला,
पाहिजे, अपघात नाही झाला पाहिजे आणि आपल्यावर आलं नाही पाहिजे, त्याच्यासाठी
मीटर नाही आहे सध्या.
आता नाही, आता बंद केलं.
गाडी क्लिअर पाहिजे, इन्शुरन्स पाहिजे,
अच्छा, हा,
दीपक खडसे,
ह्या गोष्टी लागू आहे.
आपला इथं आपलं नाव?
गिरी हॉस्पिटल.
रमेश शिरगुरे.
अच्छा, हा ठीक आहे. तिथून तुम्ही समजा इथं आला पाहिजे ना तो.
हम्म.
तर मग अगोदर मधात एक असं हे निघालं होतं की तुमच्या प्रत्येक
काय नाव आपलं?
रमेश शिरगुरे.
ॲटोला मीटर लागलं पाहिजे, ते तुम्ही जे लावलं होतं
हा, ॲटो आहे.
हो, ते लावले होते.
तर ते काऊन काढले?
तरी मला होता पंधरा सोळा वर.
त्याचं काही कामच नाही पडलं.
अच्छा, या पंधरा सोळा वर्षामध्ये आपण त्या गाईडलाईन पूर्ण फॉलोअप केल्या का
ते अर्धा किलोमीटर
हो,
आर टी ओच्या?
गाडी चालते.
आर टी ओच्या केल्या ना.
हा, म्हणून शासनाने ते तुमच्याकडून काढून घेतलं किंवा तुम्ही तुमच्या
आणि ऑटो नेहमी येतात आणि तुम्हाला सांगतात.
काढून ठेवून दिले.
हो.
तुम्हीच काढून ठेवले असं राहायचं, कारण त्याची गरज नाही
केला आहे.
नाही.
आणि त्याच्यात तुमचा काही व्यवसाय होत नाही आणि तुम्हाला
नाही, ते नाही.
आता
त्याच्यातून काय तुम्ही जो हा सिटी तसे.
सिटी बी पाहिजे ना,
आता मग हे समजा आपलं महानगरपालिका ज्या वेळेस होईल त्यावेळेस त्याची गरज लागेल की नाही?
हो, ठेवा लागेल.
त्याची गरज लागेल.
मग याचं काही पैसे वगैरे लागतात का, चार्जेस लागतात का?
हो, ते मीटर घ्यावं लागते ना.
हा, कितीच असते ते?
ते साडेचार हजाराचं राहते.
अच्छा, मग त्यासोबत आणखी एक नियम राहतो की जसं ते मीटर लावल्यानंतर तुम्हाला वर्दी सुद्धा घ्यावं लागते
हो, ते तर राहतेच.
आणि तुमचे डॉक्युमेंट्स क्लिअर असावेत, तुमच्याकडे लायसन असावं, गाडी कागदपत्र असावेत, तुमच्या गाडीचा इन्शुरन्स असावा आणि आणखी काय काय नियम आहेत त्याचे?
तीन सीटा करिता चौथी सीट बसल नाही गाडी.
म्हणजे तीन सीटर आहे, चार सीटा बसतील नाही आणि बसल्यास तर काय होईल,
मुद्दा दाखल म्हणजे गुन्हा चॅलेंज होईल.
म्हणजे चालन चालन बरोबर. आतापर्यंत आपल्या याच्यावर झालं का कधी असं?
नाही.
नाही झालं नाही.
नाही, म्हणजे तुम्ही सगळे नियमात कामं करता आणि नियमातच आपलं पोट भरता. आणि आपल्याला हे हा इंटरव्ह्यू याच्यासाठी लावत आहो कारण हे नेताजी नगरचा जो पॉईंट आहे या पॉईंटवर एक बोर्ड नाही नेताजी पॉईंट म्हणून, ठीक आहे. समजा हे कशासाठी असतं की तुमचा ॲटो कुठल्या अथोराइज तुमच्या कुठला तुमचा ॲटो कुठल्या पॉईंटवरून निघाला, हा ॲटो कुठल्या पॉईंटवर आहे अशी शासनाजवळ त्याची नोंद असते, आर टी ओ ऑफिसजवळ त्याची नोंद असते आणि त्या नोंदीनुसार तुमच्या ॲटोची पूर्ण माहिती तिथं असते.
करायचं.
उद्या जर काही झालं तर शासनाला, सरकारला, आर टी ओला तुम्हाला शोधण्यास मदत मिळते. त्याकरता तुम्हाला हे नियम फॉलो करावे लागतील.
बरोबर
या यानंतर काय असाल की नाही?
बरोबर बरोबर.
हा नाही, बरोबर म्हणू नका. आपलं नाव तिकडं पहा.
शेरू हाताकडे. हो हो, शेरू हाताकडे.
हा, जवळपास इथं पंचवीस ॲटो आहेत आणि या पंचवीस ॲटोमध्ये तुमचा हा व्यवसाय आहे आणि या व्यवसायाला तुम्ही आणखी चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करू शकता. तुम्ही लोकांना सेवा कशी देता,
घरासारखं.
म्हणजे अशी अरेरावीची देता की काय?
नाही नाही नाही, पद्धतशीर.
म्हणजे
रुग्णालय रुग्णालय लोक आले तर आम्ही हेल्प करतो, उचलू लागतो त्यांना. आणि इथं काही अप अपघात झाला तर आम्ही स्वतः उचलतो, दवाखान्यात ॲडमिट करतो.
बरं
पूर्ण काम झाल्यास वापस पण येतो आम्ही.
बरं, असं कधी झालं का, समजा एखाद्या पेशंटकडे पैसा नाही आणि त्याला गरज आहे तर शासकीय रुग्णालयात त्याला जायचं असेल,
पहिले आम्ही पहिले आम्ही घेऊन जातो पहिले तिथं दवाखान्यामध्ये, नंतर आम्हाला वाटलं पैसे घ्यायचे तर घेतो आम्ही, नाही तर नाही घेत आम्ही ना.
म्हणजे एक सेवा,
पहिले आम्ही सेवा सेवा करतो पहिले आम्ही ना.
म्हणजे ही से...
बुढे लोक बी आले, आम्ही म्हातारे बी आले, त्याला आम्ही पहिले घेऊन जातो. पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये जे भेटल्यामुळे ते घेऊन घेतो आम्ही.
अच्छा, म्हणजे तुम्ही एक समाजसेवा सुद्धा करता आणि तुम्ही तुमचं कामही करता.
हो.
जिथून पैसा येतो तिथून पैसा घेता, जिथून पैसा येत नाही तिथून घेत नाही.
घेत नाही.
म्हणजे तुम्ही एक प्रकारची सेवा करता.
सेवा पण.
बरं, आता तुम्हाला या पॉईंटसाठी काय पाहिजे, सरकारकडून काय पाहिजे?
सरकारकडून हे पाहिजे की बा सगळे चालक चांगले चालावा आणि आमचे जो इन्शुरन्स पासिंग हे ते आहे ते सगळं क्लिअर म्हणजे कम ते कम पैशामध्ये करून द्यावा, कारण की लॉकडाऊनच्या वजहनं कोणाचा धंदा होते नाही होत आणि घरातला परिवार खूप मोठा आहे त्याच्या म्हणून
बर, अच्छा, ये ना, येणार इथं. आणि काय म्हणाला?
पॉईंटचे डॉक्युमेंट्स वगैरे क्लिअर पाहिजे आम्हाला आणि सुद्धा एक बोर्ड वगैरे अजून लावायचं आहे आम्हाला मोठं आणि सहकार्य एवढं करायला पाहिजे सरकारनं आम्हाला.
ते पण आम्हाला सहकार्य करावं.
बरं, हे तुम्हाला माहीत आहे का, पॉईंटचे डॉक्युमेंट्स क्लिअर करायसाठी सगळ्यात पहिले तुम्हाला तुमच्या पंचवीस ॲटोमधली एक युनियन तयार करावं लागेल
हो हो तेवढं माहिती आहे युनियन.
आणि त्या युनियनचा एक लीडर असतो, अध्यक्ष.
हा ठीक आहे, आम्ही युनियन तर वगैरे तयार करून घेऊ.
हा, तर मग तुम्ही तुमचा एक अध्यक्ष नेमा, त्या त्यानुसार तुमचा एक बोर्ड लावा, तुमचा अध्यक्ष, तुमची ऑटो मर्यादा किती आहे ते लिहा आणि त्याला ऑथोराईज म्हणून तुम्ही तिकडं आर टी ओ ऑफिसला जमा करा.
बिलकुल बिलकुल, ठीक आहे.
म्हणजे तुम्हाला काय होईल, ऑथोराईज ऑटो पॉईंट होईल, ऑथोराईज तुमचे लोक राहतील. ठीक आहे की नाही? हा इंटरव्ह्यू आपण याच्यासाठीच घेत आहोत की तुम्हाला याची माहिती नव्हती आणि ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली. आता तुम्ही यानंतर असं काम कराल की नाही कराल?
करणार करणार आणि सरकारचे नियम वगैरे सुद्धा पाळणार.
हां, सरकारच्या नियमाचं फॉलोअप करणे म्हणजे आपण नियमात राहू, आपण कायदे में रहेंगे तो फायदे में रहेंगे असं म्हणतात ना. हां, म्हणजे आपल्याला आपल्यासाठी नियम, ठीक आहे ना, आपण नियमासाठी नाही, नियम आपल्यासाठी आहेत, म्हणून आपल्याला नियमाचा फॉलोअप करणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, हे होते नेताजी नगर ऑटो पॉईंटचा ऑथोराईज ऑटो पॉईंट जो झालेला नाही आणि हे आता मंडळी या ऑटो पॉईंटला ऑथोराईज करण्याकरता इथे धावपळ करीत आहे. तर हा video आपण इथं समाप्त करू. कसा वाटला शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.
एक एक.